जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन. प्रथम खंड भाग पहिला. एकवीस. शोकाकुल कुटुंब. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्यांना आशा होती की छन्न सिद्धार्थ गौतमाला परत छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येण्यास भाग पाडील. राजाच्या अश्वशाळेत शिरताच कंटक घोडा आपले दुःख राजमहालातील लोकांना कळण्यासाठी मोठ्याने खिंकाळला. राजाच्या अंतपुराच्या जवळपास असलेले लोक आपल्या मनाशीच म्हणाले, ज्या अर्थी घोडा कंटक खिंकाळत आहे त्या अर्थी राजपुत्र गौतम परत आला असावा. आणि दुःखाने मूर्छित झालेल्या स्त्रिया हर्षाने बेहोश होऊन डोळे विस्फारित राजपुत्राला पाहण्याच्या आशेने राजमंदिराच्या बाहेर आल्या. परंतु त्यांची मोठी निराशा झाली. राजपुत्राशिवाय केवळ कंटक घोडाच त्यांना दिसला. गौतमीचा तर गौतमीचा गौतमीचा तर मनावरचा ताबा सुटून ती मोठमोठ्याने रडू लागली व मूर्छित झाली आणि रडत असतानाच ती ओरडली, जो अजानुबाहू आहे, ज्याची कमर सिंहाच्या कमरेसारखी बारीक, बैलांच्या बैलाच्या डोळ्यासारखे ज्याचे डोळे, ज्याची अंगकाती सोन्यासारखी पिवळी धमक, ज्याची छाती रुंद व आवाज दुंदुंभी दुदुंभी किंवा मेघगर्जनेसारखा आहे, अशा वीर पुरुषाने वनातील आश्रमात राहावे काय?
अशा सर्व गुणसंपन्न वीर पुरुष आपणापासून निघून गेल्यामुळे ही पृथ्वी त्या थोर कार्य करणाऱ्या अद्वितीय पुरुषाच्या बाबतीत राहण्यास खरोखर अयोग्य अशीच झाली आहे. बघा, इथं जे तिथं वर्णन केलेलं आहे ना सिद्धार्थ गौतमांचं, त्यांचे सिंहासारखी कमर, बैलासारखे डोळे, अंगकाती सोन्यासारखी, तर हे नरसिंह गाथामध्ये आहे सगळं हे वर्णन. जेव्हा ते बुद्ध होऊन भगवंत परत येतात तेव्हा ते गाथा आहे, चक्क वरंकित रक्त सुपादो. तर ही जी गाथा आहे ना, यामध्ये पूर्ण वर्णन करताना यशोधरेनं आपल्या राहुलला सांगितलेलं आहे, एसही तुय्य पिता नरसिंह, तुझे वडील बा सिंहासारखे आहे. तर बघा, भगवान बुद्ध या देशातील लोकांना कळू नये म्हणून जेवढे चिन्ह होते त्याला चोरलेलं आहे आणि त्याचं विद्रुपीकरण झालं. भगवान बुद्धांच्या या सानिध्यामधले जेवढेही चिन्ह चिन्ह होते, बैल, सिंह, घोडा, सगळं चोरलेलं आहे. जसं अशोक स्तंभ आहे ना, त्याच्यावर चार चिन्ह आहेत, बैलाचा आहे, हत्तीचा आहे, आहे का नाही, सिंहाचा आहे आणि घोडा आहे, असे चार चिन्ह आहे त्याच्यावर. तर हे भगवान बुद्धाचे वर्णन आहे ते दसबल तनुजंग, दहा हत्तीचं बळ, असे हजारो लाखो हत्ती भगवंतापुढे झुकले होते. तर त्यांची जी गरिमा आहे त्या गरिमेले काय केलं, त्यांची जी ताकद आहे, त्यांचं जे स्तुती जे गाथांमधून केली होती त्याचं वाचन करून जे द्वेष करतात भगवान बुद्धांचा, त्यांनी काय केलं, कर्मकांडामध्ये गुंतवून टाकलं. बघा, जे विज्ञान रूपामध्ये मांडायचं होतं, भगवान बुद्धांची जी इतिहास आहे जो विज्ञान रूपामध्ये मांडायचा होता जगापुढे, त्याला विज्ञान रूपामध्ये न मांडता त्याचं विद्रुपीकरण करून कर्मकांडाच्या रूपामध्ये मांडण्यात आलेलं आहे. विद्रुपीकरण करून कर्मकांडाच्या रूपामध्ये मांडण्यात आलेलं आहे आणि त्याचा जो योग्य इतिहास आहे तो दाबण्यात आलेला आहे. म्हणून या देशामधल्या नागरिक नागरिकांना अजूनही सत्य कळलेलं नाही बऱ्याच प्रमाणात, तर ते गुरफटलेले आहेत.
ज्या दिवशी भगवान बुद्ध कळेल ना या देशातल्या लोकांना, त्या दिवशी त्या दिवशी का या देशातली परिस्थिती वेगळी राहील, फार प्रगतीपथावर हा देश असेल. ते जाणण्याची फार आवश्यकता आहे या देशातील लोकांना. तर त्यासाठी जास्तीत जास्त संख्येमध्ये सांगणारा जो वर्ग आहे तो तयार झाला पाहिजे. अशा सर्व गुणसंपन्न वीर पुरुष आपणापासून निघून गेल्यामुळे ही पृथ्वी त्या थोर कार्य करणाऱ्या अद्वितीय पुरुषाच्या बाबतीत राहण्यास खरोखर अयोग्य अशीच झाली आहे. ज्याची बोटे सुंदर स्नायूची जोडलेली आहेत, ज्यांचे घोटे स्नायूखाली लपलेले नीलकमळासारखे दिसणाऱ्या व मध्यावर चक्रचिन्ह धारण करणाऱ्या अशा त्यांच्या त्या सुकोमल दोन पायांनी तो खडकाळ प्रदेशात कसा बरे चालू शकेल. भगवंताच्या पायावर चिन्ह होतं, चक्र होतं. बघा, स्वास्तिक चिन्ह हे सगळं बुद्धाच्याच धम्मामधले आहे. आपल्याला या गोष्टी बऱ्याच माहीत नाही आहे. अधिक खूप गोष्टी अशा आहेत का ज्या सर्व शुभ लाभ, स्वास्तिक हे सगळं भगवान बुद्धांमधलं दिलेलं आहे. ते काय होतं माहीत आहे का? का जसं भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर त्यामध्ये मग हीनयान, महायान असं ते हे पडलेले आहेत. तर त्यानंतर मग त्याच्यामध्ये तंत्रयान, वज्रयान या ज्या बाबी तयार झाल्यात, तर हे कशासाठी तयार झाल्या त्या माहीत आहे का? का त्यावेळेस जे अरहंत भिक्षू होते, माझ्या माहितीप्रमाणे, माझा थोडासा जो अभ्यास आहे, तर जे लोकांची जी मानसिकता होती, आता सगळेच लोक बुद्धिमान नसतात ना, पण धम्माला काय करायचं होतं, धम्मा संघाला काय करायचं होतं, लोकांचं भलं करायचं होतं, लोकांना दुरुस्त करायचं होतं, लोकांना चांगल्या मार्गी लावायचं होतं, लोकांचं कल्याण करायचं होतं, मंगल करायचं होतं, वैज्ञानिक मार्गातून, कर्मकांडातून नाही, वैज्ञानिक मार्गातून त्यांचं भलं करायचं होतं आणि त्यांना विज्ञान सांगायचं होता बरोबर. तर मग त्यांनी काय केलं, ज्यांची जशी बुद्धी तसंच त्यांना ते तयार केलं आणि त्यांना ते दिलं. पण त्याचं काय झालं, त्याचं जेव्हा बृहद्रथाचं जे इतिहास घडला, जो ते घटना घडली बृहद्रथाच्या सोबत पुष्यमित्र शुंगांच्या माध्यमातून, तर ती काय झालं, तिथून का मग ते सगळं कर्मकांडामध्ये रूपांतरित झालं. नाही तर या देशातले सगळे लोक आता जे या जग देशामध्ये कर्मकांड जे आपल्याला दिसते ते तंत्रज्ञानाचं विद्रुपीकरण आहे.
तंत्रयानाचं, वज्रयानाचं हे विद्रुपीकरण आहे, महायान याच्यामध्ये येते ते. तर या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि हे ओरिजिनल काय होतं, हे कशासाठी होतं बा, जसं सायन्समध्ये जे विज्ञान जे आहे का बा निंबू कसं पिवळे हे होते, काळं पडते त्या काही लिक्विड टाकल्यावर, ते सगळं तंत्रयानामध्ये ह्या विज्ञान शिकवायचे त्यावेळेस भिक्षू संघ. पण तो विज्ञान शिकवता शिकवता जेव्हा ते घटना घडल्यानंतर मग हे सगळं सगळं विद्रुपीकरणाकडे वळलं आणि लोकं मग त्यापासून भटकून गेले. तर म्हणून सत्य इतिहास आपण जाणून त्याचा प्रचार प्रसार आपण केला पाहिजे. पुढे, ज्याच्या शरीराला उंची वस्त्रे प्रावरणे सुगंधी अत्तरे व चंदनाने सजविलेल्या प्रासादाच्या गच्चीवर पहुडण्याची सवय, तो पुरुष संपन्न देह अरण्यात थंडी वारा ऊन पावसाच्या माऱ्याला नेहमी मोकळ्या असलेल्या अरण्यात कसा बरे राहू शकेल? ज्याला आपले कुटुंब, चांगुलपणा, सामर्थ्य, शक्ती, विद्वत्ता, सौंदर्य, तारुण्य याचा अभिमान वाटतो, जो नेहमी दान करण्यास सिद्ध असतो पण घेण्यास नकोस, तो दुसऱ्यांकडून भिक्षा मागत कसा काय फिरू शकेल? जो स्वच्छ सुवर्ण शयेवर झोपला असताना वाद्यवृद्धांच्या वाद्यवृंदांच्या नाद माधुर्याने रात्री ज्याला जागे केले जाते, तो माझ्या संन्याशी उघड्या जागेवर तो माझा संन्याशी उघड्या जागेवर अस्ताव्यस्त पसरलेल्या फाटक्या चिंध्यांवर कसा काय झोपणार? हाय रे देवा! अशी महाप्रजापती गौतमी रडू रडू सांगू राहिली लोकांना. बघा ते काय तिची अवस्था असल, ते एकदम धुंद झाली एकदम, म्हणजे एखादी माय कशी लेकरासाठी वेडी होते, तर असं ते रडत रडत लोकायला सांगू राहिली. बघा काय तिच्या वेदना असतील. हा असा हृदयद्रावक शोक ऐकून तेथील स्त्रिया एकमेकींच्या गळ्यात गळा घालून थरथरणाऱ्या वेली जशा आपल्या फुलांतून मध गाळतात तशा आपल्या डोळ्यातून अश्रुधारा गाळीत होत्या. नंतर यशोधरेने आपण सिद्धार्थाला जाण्याची अनुज्ञा दिली आहे हे विसरून जाऊन दीडमूढ अवस्थेत धरणीवर अंग टाकून दिले. ते म्हणत असन, अरे बापा म्या हे काय केलं, म्या याला कशाला परवानगी दिली यांना? मग ते रडू राहिली. तिनं ते भावनिक होऊन इमोशनलमध्ये त्यावेळेस देऊन टाकली. तिला हे वाट समजलं, अरे इथं कायम चालले. मग ते अवस्थेमध्ये अंग टाकून दिले तिनं, म्हणजे गळून गेली ती पूर्ण. बघा, मी त्यांची प धर्मपत्नी असताना ते मला कसे सोडून गेले? त्यांनी मला विधवा करून मागे ठेविले. त्यांनी आपल्या धर्मपत्नीला आपल्या नवा आपल्या नव्या जीवनक्रमाची जीवनक्रमाची मला स्वर्गप्राप्तीची अपेक्षा नाही. त्यांनी आपल्या धर्मपत्नींना आपल्या नव्या जीवनक्रमाची मला स्वर्गप्राप्तीची अपेक्षा नाही. माझी एकच इच्छा की माझ्या प्रिय पतीने मला या किंवा दुसऱ्या जगात एकटीला मागे ठेवून जाऊ नये. विशाल डोळे, प्रसन्न हास्य असलेल्या माझ्या पतीच्या मुखाकडे पाहण्यास मी जरी अपात्र असले तरी या बिचाऱ्या राहुलाने आपल्या पित्याच्या मांडीवर कधीही खेळू नये काय? राहुलने आपल्या पित्याच्या मांडीवर कधीही खेळू नये काय, असा प्रश्न केला तिने स्वतःलाच. हाय रे देवा, त्या सुज्ञ पुरुष नायकाचे अंतःकरण किती निष्ठुर! त्याच्या सुकोमल सौंदर्याप्रमाणे ते भासत असले तरी किती निर्दय व क्रूर शत्रूलाही मोहित करील. अशा बोबड्या बोलाच्या ह्या बालकाला आपण होऊन कोण बरे सोडून देईल? कोण बडे बरे सोडून जाईल? माझे हृदय खरोखर मोठे कठोर आहे. होय, अगदी दगडाचे किंवा लोखंडाचे बनलेले असावे. कारण त्या हृदयाचा नाथ सुखोपभोग घेण्यास समर्थ असताना व एखाद्या पोरक्यासारखा आपले सर्व राजवैभव सोडून देऊन अरण्यात गेला असतानाही त्या हृदयाला तडा गेला नाही. पण मी काय करू? आता मला हे दुःख सहनच होत नाही. अशा तऱ्हेने दुःखाने मूर्छित होऊन यशोधरा एकसारखी आक्रंदत होती. स्वभावतः जरी ती संयमशील होती तरी तिच्या या दुःखद स्थितीने तिच्या मर्यादेचा बंधारा फुटला होता. अशा प्रकारे दुःखाने दिडमूड होऊन मोठमोठ्याने आक्रंदत जमिनीवर पडलेल्या यशोधरेला पाहून सर्व स्त्रिया मोठ्याने ओरडल्या आणि मोठाल्या कमळावर पावसाच्या सरींचा मारा व्हावा तसा अश्रूंच्या नद्या त्यांच्या डोळ्यातून गालावर वाहू लागल्या. छन्न आणि कंठक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलांचा दृढनिश्चय समजताच दुःखित होऊन राजा शुद्धोधन धरणीवर पडला. दुःख विव्हळ झालेल्या शुद्धोधनाला सेवकांनी सावरून धरले. तेवढ्यातच त्यांनी अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून विव्हळून तो रडू लागला. त्यानंतर शुद्धोधन उठला आणि मंदिरात गेला. त्याने तेथे देवाची प्रार्थना केली आणि पूजा अर्चा करून आपला मुलगा सुरक्षित परत यावा म्हणून देवाची आराधना केली. अशा प्रकारे देवा कधी रे आम्ही त्याला पुन्हा पाहू असे म्हणत शुद्धोधन, गौतमी आणि यशोधरा दिवस कंठू लागले. बघा, म्हणजे ही अवस्था काय असते, किती वेदना, किती दुःख, म्हणजे एवढं सगळं असतानाही म्हणजे दुःखाचं मूळ शोधण्यासाठी, या जगातून दुःख नाहीसं करण्यासाठी, जगाचा उद्धार करण्यासाठी हा सगळा प्रवास त्यांनी केलेला आहे. आणि हे असंच असते, हे असंच असते. जेव्हा एखादे बुद्ध बनतात ना, तर ते कालखंड असं असते त्यांचावाला, ते फार मोठ्या घरी जन्माला येतात म्हणते, श्रीमंत असतात. कारण जर गरीब हो गरीब असते ते आणि गेले असते सोडून, आला असं म्हणते जीवावर लेकरं पोसणं, अशा शब्द तयार झाले असते. आता तर त्यांना टीका करतात काहीतरी शब्द काढून, पण त्यांचा महान त्याग आहे, ते वाचल्यावर समजते व्यवस्थित. तर हा त्याग जगाच्या उद्धारासाठी, जगाच्या कल्याणासाठी होता. तर आता आपले हे हा भाग प्रथम खंड आणि त्यामधील पहिला भाग इथे संपला. आता आपण धम्मपदाला सुरुवात करूया. साधू साधू साधू.